पूर्वी माणसं मरण्यासाठी म्हातारं व्हावं लागत होतं, आता कधीही माणसं मरायला लागले महाराज. अरे बावीस बावीस आणि वीस वीस वर्षाच्या पोरांना हृदयविकाराचे झटके यायला लागले महाराज. तुम्ही जर बजाज हॉस्पिटलला गेले, चांगल्या कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टरकडे गेले, त्याच्यासमोर बसून एक तास विचारा की कॅन्सर होण्याचे कारण काय. मी त्या ज्युपिटर हॉस्पिटलला पाठीमागे ॲडमिट होतो, एका चांगल्या डॉक्टरांना विचारलं का हो कॅन्सर कशाने होतो? त्यांनी मला सांगितलं म्हणे महाराज जेवढे निर्व्यसनी त्यांना लोकांना कॅन्सर खूप लवकर होतो म्हणे. निर्व्यसनी लोकांना कॅन्सर होण्याचं कारण काय? याचं कारण तुम्ही जे खाताय ते जेवण नाही, तुम्ही विष खाताय महाराज. तुम्ही जे टरबूज खाताय ते टरबूज काही नैसर्गिक पिकलेलं नाहीये, इंजेक्शन देऊन टरबूज तयार होतंय. सगळ्यात जास्त घातक जर औषधं कशा वापरल्या जातात तर द्राक्षावर वापरल्या जातात. टमाटर लाल होण्यासाठी तीन तीन दिवसाआड शेतकरी काय करतो, फवारणी करतो. एकदा फवारणी केली तर दीड महिना त्या फवारणीची ताकद असते, एवढे महागडे औषध असतात. तुम्ही तीन दिवसाआड फवारणी करता, किती अवघड झालं महाराज. आमचा एक छोटासा आश्रम आहे चोखोबरायचा. माझ्या गुरुजींनी मला सांगितलं म्हणे पुरुषोत्तम आपल्याला थोडी मेथीची भाजी लाव गड्या म्हणे. मग मी मेथीचं रोप आणलं, मेथीची भाजी पण माझ्या शेत सोबतच्या शेतकऱ्यांनाही मेथीची भाजी लावली, दोघांनाही वाफे तयार केले. आमच्याकडे गाई होत्या, माहीत गाईचं शेण वगैरे टाकलं, विहिरे पाणी सुरू केलं. गा त्याची मेथी सुरू झाली आणि माझी मेथी सुरू झाली, पण त्याची मेथी पंधरा दिवसात हे मोठीच्या मोठी, माझी एवढीच. मी त्याला म्हणलं का रे तुझी कस काय मोठी झाली आणि तुमची छोटी? तो म्हणे महाराज गावात जाऊन एक क्वार्टर घेऊन या म्हणे. म्हणलं कशाला? तुम्ही घेऊन तर या म्हणे, थोडं तीर्थ त्या मेथीवर टाका म्हणे, बघा तुमची मेथी पंधरा दिवसात कशी होती. त्या दिवशी मी विचार केला, तशी जरी आपण नाही पेली तरी मेथीच्या मार्फत का आपल्या याच्यामध्ये अल्कोहोल चाललंय. विठाला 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 म्हणून पूर्वी म्हातारा होण्यासाठी मरण्यासाठी म्हातारा व्हावं लागत होतं. आता कोणताही रोग कोणत्या रूपाने कधीही येऊ शकतो आणि माणूस कधीही मरू शकतो. विधान भवनामध्ये पाठीमागे एक मुद्दा उचलला, तुम्ही पाहिला असेल, पनीरचा मुद्दा तुम्ही पाहिला असेल. तुमचा जर एखादा दुश्मन असेल त्याला फक्त एक महिना पनीर चिली खाऊ घाला, मेला तो. ही वस्तुस्थिती महाराज, हे खोटं नाही बोलत मी तुम्हाला. ज्या दिवसापासून या भारतामध्ये जर्सीचं उत्पन्न वाढलंय त्या दिवसापासून शुगरची संख्या खूप वाढली महाराज. लोक म्हणतात तिखट नका खाऊ, मूळव्याध होतो. अरे तीन महिन्याच्या लेकराचं सुद्धा मूळव्याधाचं ऑपरेशन होतं, ज्यांना आईचं दूध सोडून दुसरं काहीच पिलेलं नाहीये अशा लोकांना सुद्धा मूळव्याध व्हायला लागला. आणि सध्या सर्वात जास्त प्रमाण जर या महाराष्ट्रात कशात वाढलंय तर कॅन्सरचं वाढलंय. म्हणून माझी विनंती गड्यांनो, खात असताना थोडाफार विचार करत जा. आणि शेतकरी बांधव आता आपण ना वर्षभर दहा दहा पंधरा पंधरा एकर जमीन, त्यातली एक एकर जमीन तर स्वतःसाठी ठेवा. कोणत्याही प्रकारची त्याच्यात औषधी नका टाकू, स्वतःचं खायला शिका. असं जर खासाल तरच जगसाल, नाही तर आता कठीण झालं महाराज. पाच पाच वर्षाच्या लेकराला चष्मे लागायला लागले, बरोबर आहे का नाही? पूर्वी लोक रामरावजी महाराज ढोक यांची आई वारली होती. ज्या दिवशी आई वारली त्या दिवशी आमच्या आश्रमाचं उद्घाटन होतं, त्या दिवशी ढोक महाराज गेले होते. मी दोन तीन दिवसांना महाराजांच्या सावडायचा कार्यक्रम झाल्यानंतर भेटायला गेलो. महाराजांनी सांगितलं अठ्ठ्याण्णव नव्याण्णव वर्ष होतं म्हणे पुरुषोत्तम माझ्या आईचं, पण माझ्या आईला ज्ञानेश्वरी वाचण्यासाठी कधी चष्म्याची गरज नाही पडली म्हणे, कधी ऐकण्यासाठी मशीनची गरज नाही पडली. याचं कारण पूर्वी लोकांनी वाईट पाहिलंच नाही तर डोळे कसे खराब होतील महाराज. पूर्वी लोकांनी वाईट ऐकलंच नाही तर कसं काय कानं खराब होतील. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, दिवसेंदिवस आयुष्याची मर्यादा खूप कमी होत चालली. खूप जलद जलद मार्गाने आपण एवढं जलद व्हायला लागलोय काहीच कळत नाहीये महाराज. लोकांना कमी दिवसात श्रीमंत व्हायची हौस आलेली आता, बरोबर आहे का नाही? अभ्यास न करता ज्ञानी व्हायचंय आणि कष्ट न करता श्रीमंत व्हायचंय. कष्ट न करता श्रीमंत होण्याच्या नादात तर लोक केबीसीत गेले ना हो. कष्ट न करता श्रीमंत होण्याच्या नादात तर लोक शेअर मार्केटमध्ये गेले. अगं तुमचं ठीक आहे, आमचे महाराज लोक सुद्धा बावळले होते पाठीमागं. काही काही गाड्यावर लोन काढून शेअर मार्केटमध्ये गेले. बरं मला एवढं कळतं, रिझर्व्ह बँकेचा जी आर आहे साडेसहा टक्क्याच्या वर तुम्हाला राष्ट्रीयकृत बँकेमध्ये व्याजदर भेटत नाहीये. मग एखादा माणूस जर एका लाखाचे दहा हजार देत असेल तर तुम्ही जेवण करता का काय खाता तुम्हाला कळलं पाहिजेत का नाही? असं कोणती डेव्हलपमेंट आहे त्याची की त्या डेव्हलपमेंट मधून तो तुम्हाला लाखाचे दहा हजार देतो? अहो महाराज काही काही विचार केला, लाखाचे दहा हजार म्हणजे एकांत सांगितलं दहा लाख जर भरले तर एक लाख रुपये फुकट, कीर्तन करायचं काम नाही. साहेब म्हणतात आमच्या तिकडे बारा हजार म्हणजे काही काही ना मग काही काही तसंच झालं ना महाराज. माझ्या जवळच्या मित्रानं दहा एकर जमीन देऊन पैसे दिले त्याला, जसे गेले तसे लटकते रे ना. नाही शक्य होत महाराज. अरे रात्रंदिवस शेतकरी कष्ट करतोय महाराज, उन्हाचा विचार करत नाही, पावसाचा विचार करत नाही, थंडीचा विचार करत नाही, घरावरचे पत्र बदलले नाही, अंगावरचे कपडे बदलले नाही, आणि तुम्ही लगेच कमी दिवसात श्रीमंत कसे होताल? होणारच नाहीये. अभ्यास न करता मनुष्य ज्ञानी होऊ शकत नाही एक, आणि कष्ट न करता मनुष्य श्रीमंत होऊ शकत नाही. अभ्यास करावाच लागल, त्याच वेळेस तुम्ही ज्ञानी होसाल. बिना अभ्यासाचं माणूस ज्ञानी होऊ शकत नाही. म्हणून सर्वांना माझी विनंती गड्यानो, अगदी थोडा आयुष्य तुमच्याकडे माझ्याकडे आहे, त्या आयुष्यामध्ये पहिलं सर्वात मोठं प्राधान्य तुमच्या शरीराला द्या. मला वाईट वाटतं, महाराष्ट्रभर कीर्तन करतोय महाराज मी, आज सगळ्यात वाईट दिवस जर कोणत्या समाजावर असेल तर आपल्या समाजावर. बरं तुम्ही थोडा विचार करा, सर्वे करा, तुमच्या लक्षात येईल. सर्वात जास्त दारूचं प्रमाण जर कोणत्या समाजामध्ये वाढलं तर आपल्या समाजामध्ये वाढलंय. अरे तुमच्या सोबत राहणारा मुस्लिम समाज, त्यांची पिण्याची टक्केवारी जर पाहिली तर दोन टक्के सुद्धा नाहीये महाराज. ते मांसाहार दिवसातून चार वेळेस करत असतील, त्यांचं खाद्य येते, पण त्यांच्या पिण्याची टक्केवारी जर पाहिली तर दोन टक्के नाहीये. आणि आपल्या जर पिण्याची टक्केवारी काढली तर पंच्याऐंशीच्या पुढे गेलो तुम्ही. अहो आपल्या जर एखाद्याचं लग्न असलं तर फक्त वरमाय नवरी पेल नसती, नाही तर वरबापाही पेले.
नवरदेव बी पेले आणि नवरदेवाचा मामा तर नालीत पडलेला आहे. कसं होणार आहे तुमचं माझं? थोडं सावध झालं पाहिजेत ना महाराज. मी तर आता एवढंच ठरवलंय, कीर्तन थोडं कमी करायचं, पण महाराष्ट्रातले जेवढे काही माझे तरुण आहे त्या तरुणांना व्यसनापासून दूर करण्याचा निर्णय मी आजपासून घेतलाय महाराज. मग काही लोक म्हणतील काय करायचं? मी कालच गाव एका गावाला कीर्तनाला गेलो बिदरपशी, त्यांना म्हणलं तुम्हाला माझं मानधन देणं होत नाही ना, नका देऊ, मी माझ्या डिझेलला येतो, पण तुम्ही माझ्या कीर्तनात कमीत कमी दोनशे पोरांनी तरी माळी घातल्या पाहिजेत आणि शंभर पोरांनी तरी काय सोडलं पाहिजे, दारू सोडली पाहिजे. तुम्ही असा संकल्प करा, पुढच्या वर्षी लाडगावकर माझी तुम्ही तारीख घ्या, मी काही जास्त लांबचा महाराज नाहीये, तुम्ही करून बघा ना. असं जर केलं तर जमल महाराज, नाही तर एवढे दारूच्या पायी पोरं अवघड झालंय, काय चाललं काही कळत नाही. बरं दारू नाही पेतील तर काय करतील महाराज, यांच्या सोयरीकी बी होय ना. खासदार साहेब, मी महाराज झाल्यापासून गणपती बाप्पाच्या दरबारात खोटं बोलत नाही. मी आतापर्यंत एखादी गोष्ट हातात घेतली ती माझ्याकडून झाली नाही मला असं कधीच कळत नाही. एवढं माझं लक, त्याला तुम्ही इंग्लिशमध्ये लक म्हणतात, परमार्थामध्ये प्रारब्ध म्हणतो आपण. कोणतंही काम हातात घ्या, देवाना कृपेनं माझ्याकडून ते काम सक्सेसच होतं. पण मी महाराज झाल्यापासून अजून एक सुद्धा सोयरीकी हातात झाली नाही. खरं आहे ना महाराज? लोक मला नेतात, चहा बी पाजतात आणि म्हणतात उद्या सांगतो, तो उद्या अजून आलाच नाही. त्याच्यामुळे माझा एक चांगला ड्रायव्हर मला सोडून गेला, म्हणे तुझ्या नादी लागलो तर मी तसाच मरील म्हणे, गेलो सोडून महाराज. आता लग्नावाला ड्रायव्हर ठेवलाय मी, खरं सांगतो मी, कठीण ताळा झाला. आणि हे सगळं जर श्रेय जातं माया नव्हतं ते फक्त तुमच्यासारख्या सगळ्या माझ्या माता मावल्यांना. एवढी ऑफर वाढली महाराज यांची, आरा रा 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 सोयरीकीच होईना ना महाराज, कठीण ताळा झाला. इथं बसणाऱ्या सगळ्या आई बहिणींना माझा प्रश्न आहे मायानो, माझ्याकडे पहा, तिकडे नका पाहू स्क्रीन कर, माझ्याकडे पहा. दोन एकर जमीन आहे माया तुमच्याकडे, किती आहे बोलत चला, किती आहे? दोन एकर. मग दोन एकर जमीन असेल तर माया खरं सांगा, मी सुद्धा एका मुलीचा बाप आहे, मला सुद्धा मुलगी आहे. जगातल्या कोणत्याच बापाला असं वाटत नाही माझ्या पोरीचं वाईट व्हावं म्हणून. मग दोन एकर जर जमीन माया तुमच्याकडे असेल तर तुम्ही किती एकरवाला जवाई पाहायला पाहिजे? पाच एकरवाला साहेब, बरोबर आहे का नाही? याच्यापेक्षा जर पोरगी लय देखणी असेल तर सहा एकरावाला, लय सुंदर असेल तर सात एकरावाला, याच्यापेक्षा जर खूप शिकलेली असेल, सुशील असेल, सगळं गुण संपन्न आहे, दहा एकरावाला घ्या, पंधरा एकरावाला. हसू तर याचं येतं महाराज, दोघी मायले की दररोज दुसऱ्याच्या उधाड्यात आहे. आताशी घरकुल यादीत नाव आलं म्हणजे स्वतःचं घर सुद्धा नाहीये. आणि अपेक्षा पंचवीस एकरावाली कुठून खंदून काढायचे का महाराज एवढे जवाई सांगा ना, कुठून आणायचे तुम्ही आता हे पैशावाले? बरं पोरगी एक पडशायनी, पोरीची माय दीड पडशायनी, पोरी जेव्हापासून महिला मंडळी सोयरीकीत आल्या पोराव तेव्हापासून तुम्ही कोमात गेले, तुमचे लग्नच होणं शक्य नाहीये. आणि वाईट तर एवढं वाटतं, एक तर सोयरिकी होईना आणि कुंभमेळा बी संपला, दोन्ही गुण उकले ना. पोरीची माय डायरेक्ट बैठकीत सांगते माझी पोरगी शक्य नाही, आणि मग जमीन कशाला पाहिजे? माया हो, मी तुम्हाला तुमचा पोरगा म्हणून सांगतो, भाऊ म्हणून सांगतो, इथं बसणाऱ्या सगळ्या तरुण पोरींना मी तुमचा छोटा भाऊ म्हणून सांगतो, पोरीनो लग्न करत असताना नोकरीवाला मुलगा नका बघू, लग्न करत असताना त्याची प्रॉपर्टी नका बघू. गणपतीच्या दरबारात तुम्हाला सांगतो, लग्न करत असताना मुलगा फक्त निर्व्यसनी पहा, तुमच्या पोरीचा संसार सुखाचा झाल्याशिवाय राहणार नाही महाराज. माझी सर्वांना विनंती आहे, कठीण ताळा झालाय ना महाराज, हे पोरं भांबवले हो, हे भद्रा मारुतीला जाऊन पाहत आहेत, राजूरच्या वाऱ्या करून पाहत आहेत, अहो शनिवारचे सुद्धा उपवास करायला लागले, रविवारचे, पण ताण नका घेऊ पोराहो, आता तुमचे लग्न होणं शक्य.
आता जिल्हा परिषदच्या निवडणुका लागणार आहे का नाही? लागतील आता दोन चार महिन्यांना, आज नाही तर दिवाळी लागतील. ज्यांना ज्यांना जिल्हा परिषद उभं राहायचंय त्यांनी माझा हा धंद्याच्या गोष्टी कोणी सांगत नाही, पण सांगतो तुम्हाला मी, महत्वाचा विषय. निवडून यायची युक्ती कोणी देत नाही, पण मी देतो तुम्हाला. तुमच्या सर्कलमध्ये सतरा अठरा गावं असतील, वीस गावं असतील, तीस गावं असतील, प्रत्येक गावात जा उमेदवारांनी फक्त एवढंच सांगा, ज्या ज्या पोरांचे लग्न राहिले मी त्यांचे लग्न निवडून आल्यावर लावून देईल. बिनविरोध बिनविरोध निवडून असाल तुम्ही महाराज, खरं सांगतो तुम्हाला. कठीण काळ झाला म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, जीवनामध्ये व्यसन नका करू, देशाविषयी धर्माविषयी स्वाभिमान बाळगा. आज तुम्ही सर्व मंडळी एवढ्या आनंदानं कार्यक्रम करता, खूप सुंदर आहे. आज नवीन वर्ष आहे, मी गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो की तुमचं नवीन वर्ष सुख समृद्धीचं जावो, महाराष्ट्राचा दुष्काळ नाहीसा हो, आणि निश्चित दोन हजार पंचवीस तरी माझ्या शेतकऱ्याचं राज्य अशी गणपती राहायला आपण काय करू, विनंती करू. नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. पन्नासावं वर्ष तुमचं आहे, त्या निमित्तानं महाराष्ट्रात सगळ्या कार्य लोकांचं लक्ष तुमच्या कार्यक्रमाकडे आहे. कालच इंदुरीकर बाबा, आज मी, ढोक महाराज, खोले महाराज, सगळे महाराष्ट्रातले कोहिनूर हिरे तुम्ही सर्व मंडळीने इथं आणले. सर्वांच्या चरणी मी माझा माथा ठेवतो. जाता जाता फक्त एवढंच सांगेल, देशाविषयी धर्माविषयी स्वाभिमान बाळगा. प्रत्येकाने एका छत्राखाली या. तरुण पोरांना विनंती आहे, पोरांनो जीवनामध्ये व्यसन नका करू. भारताला पाकिस्तानपासून भीती नाहीये, बांगलादेशपासून भीती नाहीये, नक्षलवाद्यापासून भीती नाहीये, भारताला आतंकवाद्यापासून सुद्धा भीती नाहीये. भारताला जर सर्वात मोठी भीती कशापासून असेल तर फक्त व्यसनापासून आहे. म्हणून तरुण पोरांना माझी विनंती, दारू गांजा मत पियारो, अक्कल गुम हो जाती है, अपने पलों का दाम खर्च के मुंह में मिट्टी आती है. म्हणून प्रत्येकाने व्यसनापासून दूर राहा, प्रत्येकाने आपल्या मायबापाची सेवा करा. मी नेहमी सांगतो, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा धार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. नभीची चांदणी तू ग, चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभ आयुष्य जगेन. आई देवापासी मी ग, आई तुलाच ग मागेन. आई माझी मायेचा सागर, दिला जीवनाला आकार. म्हणून प्रत्येकानं आपल्या वडिलाची सेवा करा, धर्माची सेवा करा. खूप सुंदर नियोजन तुम्ही सर्व मंडळींनी केलंय, द्यावे तेवढे धन्यवाद. चालू असला आपला हा सुवर्ण महोत्सव, त्यामधील दुसऱ्या दिवसाची सेवा सर्व ग्रामस्थांच्या वतीने तथा आमच्या दादा महाराजांच्या वतीने तुम्ही माझ्या सेवा माझ्या वाट्याला आलेली आहे. आज ज्यांनी हे कीर्तनाचं सौजन्यपद घेतलं, आमच्या मोनिका हॉटेलचे मालक आमचे संतोष भैया त्यांनी आणि आमच्या सज्जन भैयांनी या दोन्ही भावांनी हे कीर्तनाचं सौजन्य घेतलं, त्यांच्याही चरणी मी माझा माथा ठेवतो. सर्वच मंडळी तुम्ही कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. ज्यांनी आपल्या ह्या कार्यक्रमाचं रोप लावलंय असे वैकुंठवासी आमचे कडुबा महाराज शिंदे, त्यांचे सुपुत्र आमचे शिवाजी आबा आबाही कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. आमचे श्रावण महाराज आहेत ज्यांनी गोड असा पखवाज वाजवला. आमचा गणेश दादा आहेत, आमचा अर्जुन आहेत, इकडं आमचे गणेश महाराज आहेत, ज्यांचं नियोजन आहे, जे या कार्यक्रमाचे आयोजक संयोजक आहेत, ज्यांची अशी गोड वारकरी शिक्षण संस्था आमचे दादा महाराज पाटील सुद्धा आहेत. आमच्यावर प्रेम करणारे आमचे अण्णासुद्धा आहेत. सर्वच मंडळी तुम्ही आहेत. इकडं विजूभाऊ आहेत, तिकडे पठाडे दादा आहेत. आमच्या सर्वच महाराज मंडळीवर बंधुवत प्रेम करणारे आमचे रामू काका आणि आज आवर्जून कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आपल्या विभागाचे लाडके खासदार आमचे कल्याणराव काळे साहेब हेही कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. साहेबांनाही द्यावे तेवढे धन्यवाद. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ज्यांच्या माईकचं नाव खूप चांगल्या प्रकारे घेतलं जातं, माझ्यावर बंधुवत प्रेम करणारं लाडकं व्यक्तिमत्व चैतन्य साऊंड सिस्टीमचे मालक आमचे सोमनाथ दादा, दादालाही द्यावे तेवढे धन्यवाद. दरकवाडीचे सरपंच आमचे जिजा, सर्वच मंडळी, चरणसिंग दादा, सर्वच मंडळी आहे. सर्वांच्या चरणी मी माझा माथा ठेवतो. जाता जाता सर्वांना एक छोटीशी विनंती करतो. याही वर्षी खूप थाटामाटात भारतातील महाराष्ट्रातील पहिलं संत चोखोबरायचं मंदिर इसरो मंगरूळ तालुका चिखली जिल्हा बुलढाणा या ठिकाणी दहा मे ते अठरा मे या कालावधीमध्ये ह्या वर्षी एक आगळा आणि वेगळा उपक्रम आहे. ना शिवमहापुराण आहे, ना भागवत आहे, ना रामायण आहे, ना गाथा पारायण आहे. ज्या महाराजाने हा महाराष्ट्र घडवला, ज्यांच्यामुळे आपण कीर्तन ऐकतो, ज्यांच्यामुळे माझ्या मातेच्या कपाळाला कुंकू आहे आणि भगवंताच्या मंदिराला कळस आहे, असा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांचं सात दिवस चरित्र संत चोखोबरायच्या मंदिरावर ठेवलंय. आणि ते चरित्रही अयोध्या मंदिराचे कोषाध्यक्ष गोविंददेव गिरीजी महाराज यांच्या मुखातून छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र आहे. इथं बसणाऱ्या तरुणांना माझी विनंती आहे, नका पुरुषोत्तम महाराजासाठी येऊ, पण छत्रपती शिवाजी महाराजासाठी एक दिवस तरी चरित्र ऐकण्यासाठी या, अशी सर्वांना विनंती आहे. सर्वांच्या राहण्याची, खाण्याची, पिण्याची व्यवस्थित यथासांग व्यवस्था होईल असं मी सर्वांना जाहीर आमंत्रण देतो. असं समजा मी तुम्हाला मुराळीच आलेलो आहे. काय मुराळी आलेलो आहे. एकदा तुम्ही येऊन पहा ना कार्यक्रम कसा असतो महाराज. शेवटच्या दिवशी पन्नास हजार लोकांना आमरस असतो, बरोबर आहे का नाही? याही वर्षी खूप मोठं नियोजन आहे. खासदार साहेब त्या कार्यक्रमाचं वैभव असे, तिथं लोकवर्गणी घेतल्या जात नाहीये. आमच्या परिसरातील जेवढे लोक आहेत ते फक्त चपाती घेऊन येतात, त्या सप्त्यासाठी पावती बुक फाडल्या जात नाहीये. आमच्यावर प्रेम करणारे दहा वीस लोक थोडीफार मदत करतात, ती बी त्यांना आम्ही आग्रह करत नाहीये. महाराष्ट्रातला पहिला सप्ताह आहे की तिथं रुपया सुद्धा वर्गणी घेत नाही, त्याच्यामुळे सप्त्याची उंची दरवर्षी वाढतच चालली आहे. महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार मंडळी, नामांकित गायक वादक महाराज मंडळी, सर्वच मंडळी त्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहे.
मला सर्व तरुणांना विनंती करायची, हा जर महाराष्ट्र घडवायचा असेल, उद्याचे दिवस जर या महाराष्ट्रावर चांगले आणायचे असेल तर या महाराष्ट्राला आजच्या तारखेमध्ये फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचीच गरज आहे. हा संकल्प हाती घेऊन एवढा सुंदर उपक्रम आम्ही हाती घेतलाय. माझी सर्वांना विनंती आहे, एवढ्या मोठ्या गंगेमध्ये आपण एक दोन दिवस तरी स्नान करण्यासाठी या, अशी सर्वांना मी विनंती करतो. जाता जाता अजून एक छोटीशी विनंती करतो. आम्ही ज्या परिसरात राहतो त्या परिसरामध्ये एक छोटी गोशाळा सांभाळतो. तुम्ही म्हणसाल काही पैसे वगैरे मागता का? तसलं मनात काही पाप नका आणू, पण त्या गाईचं रक्षण करण्यासाठी एक छोटासा उपक्रम आम्ही हाती घेतलाय. सुंदर असं त्या गाईच्या याच्यामधून वारकरी अगरबत्ती तयार करतो. समोर क्रीटा गाडी उभी आहे. प्रत्येकानं घरी जाताना एक अगरबत्तीचा पुडा घेऊन जा. त्याच्यातून जो पैसा येईल तो गाईच्या चाऱ्यासाठी आणि पाण्यासाठी जाईल. त्यातला एकही रुपया माझ्या कुटुंबासाठी जात नाही, याची शाश्वती मी तुम्हाला नारदाच्या गादीहून देतो. ज्ञानेश्वर माऊली हरे.